फुलवंती हा चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिसवरती रिलीज झाला होता. या मूवीवरती मी खूप सारे व्हिडिओज बनवले, खूप सारे व्हिडिओज माझे चाललेही. तर खूप जणाला असंही वाटलं की हा चित्रपट असेल फुलवंती किंवा बाकीचे जे चित्रपट आहेत त्या चित्रपटांना चांगलं म्हणण्यासाठी किंवा त्या चित्रपटांविषयी वाहवा करण्यासाठी आणि काही काही मराठी चित्रपट जे आहेत त्यांना मी थोडंफार आता बघायला जर गेलं तर कमी जास्तही म्हणतो. तर ह्या चित्रपटांना चांगलं म्हणण्यासाठी मला पैसे मिळतात असं सर्वांना वाटतं. याचं जर खरंच तुम्हाला उत्तर द्यायला गेलं तर मी नाही म्हणेल, कारण की जर खरंच माझ्यासारख्या यूट्यूबर्सला किंवा बाकीच्यांना जर पैसे भेटत असले असते तर तुम्ही हे काम करू शकता. मग तुम्हाला जर भेटत असेल तर मी नक्कीच असं म्हणेल. मला खूप साऱ्या बॅड कमेंट्स येत आहेत फुलवंती चित्रपटाविषयी मी व्हिडिओ बनवल्यानंतर. जेवढ्या चांगल्या कमेंट्स येत आहेत बघा, तेवढ्या मी बॅड कमेंट्स हे झेलायला तयार आहे. कारण की जर पाहायला गेलं तर जे आकडे मला चित्रपटाचे बॉक्स ऑफिसवरती वेगवेगळ्या साईट्सवरती भेटतात तेच मी तुम्हाला या चित्रपटाचे सांगत असतो, ते काही मी माझ्या मनाने सांगत नाही. आणि जे आकडे तुम्हाला जर बघायचे असतील ना तर तुम्ही संशनील या साईटवरती जा आणि या चित्रपटाचे डेली आकडे जे आहेत ते बघत जा. या चित्रपटाची कमाई किती होत आहे व किती नाही, मी तेच आकडे तुम्हाला सांगतो, काही वेगळं सांगत नाही. फक्त एवढं आहे की आता माझ्या चॅनलला खूप वर्ष झालेले आहेत, लोकं ओळखतात, त्यामुळं मी जे आकडे सांगतो त्यामुळेच लोकं त्यावरती विश्वास ठेवतात आणि माझे व्हिडिओज बघतात बघा. अशा प्रकारची गोष्ट आहे बघा. त्यामुळे मला काही कोणत्याही चित्रपटाचं प्रमोशन करायला काही पैसे भेटत नाही. ते एक वेगळं मार्केट आहे, त्यामध्ये मी तरी इन्व्हॉल्व नाही बघा. तुमचेही मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.